मैत्री हेल्थकेअर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब पोखरकर यांच्या माध्यमामधनं रक्तदान शिबिरासाठी नियोजन समितीची मिटिंग घेऊन नियोजन समितीची निवड करण्यात आली आहे. यावेळी प्रमुख पाहुणे राणा प्रताप प्रतिष्ठान अध्यक्ष संतोष भाऊ वाणखेले, कार्यक्रमाचे अध्यक्ष मैत्री हेल्थकेअर संस्था मंचर बाळासाहेब पोखरकर, मार्गदर्शक प्रियाताई पोखरकर, राणा प्रताप प्रतिष्ठानचे संग्राम सावंत, मैत्री संस्था मान्यवर बन्सी काणसकर सर, कार्याध्यक्ष सचिव गौरीताई पोखरकर, विमा सल्लागार कोमलताई देशमुख, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट प्रतीक्षाताई काळे, तसेच गावडे साहेब वळती गावाचे संस्था संपर्क प्रमुख भाऊसाहेब वाळुंज, नवनिर्वाचित मॅनेजमेंट महिला प्रमुख सुरेखाताई पोखरकर, कावेरीताई कस्तुरे, सुनंदाताई दौंडकर, जल्फाताई पारेख, उर्मिलाताई तांबे, तसेच जुन्नर तालुका व्हेरिफिकेशन विभाग प्रमुख कल्याणीताई शिंदे, आंबेगाव तालुका व्हेरिफिकेशन प्रमुख वीणाताई पोखरकर, युवकांचे नेतृत्व राजसाहेब पोखरकर, शिवाप्रसाद गोसावी, किसन शेठ पोखरकर, पियुष पारेख, तसेच मैत्री संस्था सॉफ्टवेअर इंजिनियर शुभान शेख सर आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना सर्व मान्यवरांनी म्हटलंय की रक्तदान का करावं, कशासाठी करावं, कोणी करावं आणि त्याचे फायदे आणि संस्थेची पुढील कार्य काय असतील आणि इतर सर्व विषयांवरती यावेळी चर्चा झाली आहे आणि रक्तदान शिबिराचं नियोजन करण्यात आलं. यावेळी आभार प्रदर्शन बन्सी काणसकर यांनी केलं आहे आणि कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी सर्वांनी सामाजिक बांधिलकी म्हणून रक्तदान करावं असं आवाहन संस्थेच्या वतीनं करण्यात आलंय. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर. सेवा, गुणवत्ता आणि दर्जा यामध्ये अव्वल ठरलेले एकलहरे सर्कल बायपास हायवे येथील एक लज्जतदार सर्वांच्या पसंतीचे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. आपल्या इथे Maharashtrian, Punjabi, South Indian, Chinese, Jain food अशा असंख्य प्रकारच्या डिशेस उपलब्ध आहेत आणि सोबतच juice centre, ice cream parlour, pav bhaji आणि स्नॅक्स सेंटर देखील प्रसिद्ध आहे. असे हे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. या ठिकाणी लग्न समारंभ, पार्टी, सेमिनार, मीटिंग आणि बर्थडेसाठीची परिपूर्ण व्यवस्था आहे. तसेच आपल्या सेवेसाठी बँक्वेट हॉल सज्ज झाला आहे. आपल्या इथे गाड्यांसाठी प्रशस्त पार्किंगची व्यवस्था आहे आणि चिमुकल्यांसाठी प्लेइंग गार्डन आणि लॉनची सुविधा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या आणि निसर्गरम्य मनमोहक वातावरणामध्ये आपली सेवा करण्याची एक संधी द्या. माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट आणि माऊली बँक्वेट हॉल. ठिकाण एकलहरे सर्कल बायपास हायवे, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.